श्री swami samrtha. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या तुमच्याच लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. shravan महिन्याची सुरुवात आता होणारच आहे. यामधील येणारा पहिला सोमवार, ज्याला आपण shravani somwar असं म्हणतो. हिंदू धर्मामध्ये या दिवसाला विशेष महत्त्व आहे, कारण की हा पूर्ण महिना आपण शिवभक्तीमध्ये डुंबून गेलेलो असतो. शिवभक्त या दिवशी उपवास करून विधिपूर्वक महादेवाची पूजा करत असतात. दोन हजार पंचवीसमध्ये पहिला shravani somwar हा अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे. या दिवशी भक्तीने केलेली कोणतीही पूजा ही महादेवापर्यंत लगेचच पोहोचते आणि भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. त्यामुळं बरेच भाविक भक्त हे shravan महिन्याची खूप आतुरतेने वाट पाहत असतात. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला महादेवाला प्रसन्न करण्यासाठी दिवसानुसार शिवलिंगावरती कोणत्या गोष्टी अर्पण करायच्या की जेणेकरून तुम्ही महादेवांना लवकरात लवकर प्रसन्न करू शकता आणि तुमच्या नऊ ग्रहांना तुम्ही मजबूत करू शकता, त्यासाठीचा मार्ग आहे. त्यामुळे व्हिडिओला न चुकता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की ही माहिती तुम्हाला इतरत्र कुठेही मिळणार नाही. shravan सुरू होण्या अगोदरच हा व्हिडिओ टाकला आहे, त्यामुळे व्हिडिओला सेव्ह करून देखील ठेवा आणि अगदीच कुणाला गरज असेल तर आपला व्हिडिओ तुम्ही शेअर देखील करा. चला तर मग व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. आता या श्रावणामधील पहिला सोमवार हा अठ्ठावीस जुलैला असणार आहे. दुसरा सोमवार हा चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसला, तिसरा सोमवार हा अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला, तर चौथा सोमवार हा अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला असणार आहे. आता हा महिना विशेष शुभ राहणार आहे, कारण की शिवभक्तांना संपूर्ण तीस दिवस महादेवाची पूजा करता येते, प्रार्थना करण्याची संधी मिळते. shravan महिन्यामध्ये शिवलिंगाला आपण पाणी अर्पण करतो, रुद्राभिषेक करतो, महामृत्युंजय मंत्राचा जप करतो आणि सोमवारी आपण उपवास देखील करतो. या सर्व गोष्टी खूप विशेष फलदायी मानल्या जातात. पण ह्या गोष्टी आपण ज्या त्या दिवसानुसार आणि वेळेनुसार जर केल्या तर त्याचे फल लवकरात लवकर प्राप्त होते आणि आपण वेगळ्या मार्गाने जास्त वेळ घालवण्यापेक्षा सरळ मार्गाने आपण अतिशय सोप्या पद्धतीने त्या गोष्टी महादेवापर्यंत पोहोचवू शकतो. आता आणखीन एक गोष्ट महत्त्वाची तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, तो म्हणजे या काळामध्ये शिवलिंगाला तुम्ही दिवसानुसार ज्या काही गोष्टी अर्पण करणार आहात त्या कुंडलीतील नवग्रहांची स्थिती मजबूत करू शकतात. प्रत्येक ग्रह हा वेगवेगळ्या गोष्टींचं प्रतिनिधित्व करत असतो हे आपल्याला माहीतच आहे. तर अशा परिस्थितीमध्ये जर आपण प्रत्येक ग्रहाला काही उपायांचा अवलंब करून बळ दिले तर त्यामुळं तुमचं जीवन हे आनंदी होऊ शकतं. श्रावणामधील दिवसानुसार शिवलिंगावरती कोणत्या गोष्टी अर्पण करणं शुभ आहे आणि महादेवाची पूजा केल्याने कुंडलीतील कोणत्या ग्रहाची स्थिती बळकट घेते हे आप होते ते आपण आता पुढं जाणून घेऊया. सर्वात पहिला वार येतो तो म्हणजे सोमवार. सोमवारी शिवलिंगाला कच्चे दूध, गंगाजल, तांदूळ, पांढरी फुले आणि बेलपत्र अर्पण करणं हे शुभ असतं. यामुळे तुम्हाला कुंडलीतील चंद्रग्रह हा बलवान होतो आणि साधकाला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. तसेच त्या साधकाचं मन देखील शांत राहतं. आठवड्याचा दुसरा वार येतो तो म्हणजे मंगळवार.
मंगळवारी शिवलिंगावरती मध आणि गूळ जर तुम्ही अर्पण केलं तर तुमच्या कुंडलीमधील मंगळ ग्रह हा बलवान होत असतो. त्यामुळे माणसाचा आत्मविश्वास वाढतो. स प्रत्येक समस्येशी तुम्हाला लढण्याची ताकद मिळते. यासोबतच या दिवशी तुम्ही शिवलिंगावरती लाल गुलाल, लाल वस्त्र आणि लाल फुलं जर अर्पण केली तर ते देखील तितकंच शुभ मानलं जातं. यानंतर येणारा तिसरा वार म्हणजे बुधवार. जे लोक बुधवारी शिवलांग शिवलिंगावरती बेलाची पानं आणि हिरवे हरभरे अर्पण करतात त्यांच्या कुंडलीमधील बुधग्रह हा बलवान होत असतो. अख्ख्या मुगाच्या व्यतिरिक्त तुम्ही या दिवशी शिवलिंगाला हिरवी कपडे, हिरवी फुले आणि सुपारी अर्पण करू शकता. त्यामुळं तुमचं जर करिअर कुठं थांबलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळण्याची जास्त शक्यता असते आणि समाजामध्ये आणि कुटुंबातही तुमचा मान सन्मान वाढत जातो. त्यानंतर येतो तो सर्वांचा लाडका गुरुवार. या गुरुवारच्या शिव दिवशी तुम्ही शिवलिंगावरती हरभराची डाळ, पिवळे चंदन अर्पण जर केले तर तुमचा गुरुग्रह हा बलवान होत असतो. त्यामुळे साधकाचं ज्ञान वाढतं आणि वैवाहिक जीवनामध्ये जर तुमची शांतता राहत नव्हती तर ती शांतता टिकायला सुरुवात होते. या दिवशी तुम्ही शिवलिंगावरती हळद, पिवळी वस्त्र, पिवळे फुले आणि हरभऱ्याची डाळ देखील अर्पण करू शकता. त्यानंतर येतो तो म्हणजे शुक्रवार. या दिवशी तुम्ही शिवलिंगावरती गुलाबाचं जल आणि चंदनाचं जल अर्पण करणं हे खूप शुभ मानलं जातं. तसेच या दिवशी तुम्ही शिवलिंगावरती दही, तांदूळ, पांढरी वस्त्र, पांढरी फुलं अर्पण करू शकता. त्यामुळे कुंडलीतील शुक्राची स्थिती ही मजबूत होत जाते आणि जीवनामध्ये धन, सुख, शांती, प्रणय आणि आदर हा कायमचा राहत असतो. त्यानंतर येतो तो म्हणजे शनिवार. शनिवार हा दिवस शनिदेवाला आपण समर्पित करत असतो. त्यामुळे या दिवशी आपण शिवलिंगावरती काळे तीळ, ते मोहरीचं तेल, काळे कपडे आणि उडदाची डाळ अर्पण करणं हे शुभ मानलं जातं. या कुंडलीमध्ये शनीची स्थिती मजबूत होते. तसेच व्यक्तीला जीवनामध्ये यश मिळते. पैशाची चणचण जर असेल तर ती देखील दूर होण्यासाठी खूप जास्त मदत होते. त्यानंतर सर्वात शेवटचा वार म्हणजे रविवार. श्रावणामधील रविवारी जर तुम्ही ज्या लोकांच्या घरामध्ये तणावपूर्ण वातावरण असेल त्यांनी शिवलिंगाला न मिसळलेले पाणी, लाल चंदन, लाल फुलं, गूळ किंवा लाल वस्त्र अर्पण करणं हे उचित मानलं जातं. यामुळं तुमच्या कुंडलीमधील सूर्यग्रहाची स्थिती ही मजबूत होते आणि तुमच्या जीवनामधील समस्या कमी होण्यासाठी मदत होते. तर अशा पद्धतीने तुम्ही सोमवार ते रविवार ठरलेल्या दिवशी ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या शिवलिंगावरती अर्पण करा आणि तुम्हाला या नवग्रहांपैकी कोणत्या ग्रहाचा त्रास आहे ते एकदा जाणून घेऊन त्यानि त्यानुसार तुम्ही शिवलिंगावरती यापैकी गोष्टी अर्पण करू शकता. तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या यातील गोष्टींचा वापर तुम्ही करू शकता आणि आपल्या भोलेनाथाला प्रसन्न करू शकता.
व्हिडिओ ज्यांना गरज आहे त्यांना नक्की शेअर करा आणि तुम्ही देखील shravan पाळत असाल तर श्रावणामध्ये तुम्ही काय करता याबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की माहिती द्या. यासोबतच तुम्हाला श्रावणामधील उपवासाची आणि कोणत्या गोष्टीची माहिती हवी आहे ते देखील आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब देखील करा. श्री swami samrtha. जय जय swami samrtha.